Smartshala presents.
महत्त्वाचं म्हणजे आज विश्व पपेट्स डे, बाहुली दिन पण आहे, जो सर्वात महत्त्वाचा मनोरंजन साहित्य आहे आपल्या शिक्षकांचा, त्याला विसरायला नको. म्हणून बघा तुमच्या भेटीला आलेली आहे या शिक्षण उत्सवामध्ये ही बाहुली. <laughs> नमस्ते, मी कोण? आबा, तुम्ही कोण? हा, तर बघा ही बाहुली जस्ट एक गणिताची छोटीशी संकल्पना ज्याला आपण कोन म्हणतो, आणि मराठीमध्ये मी सब्जेक्ट इंटिग्रेटेड करणार आहोत इथे. आणि दुसरं आहे कोण हो, हे दाखवणार आहे गीतातून, परंतु तुम्हाला पण याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, सरांनी सांगितलेलं आहे. चला तर बघूया, मी कोण तू कोण. <laughs> मी कोण तू कोण. मी मदत घेणार आहोत प्रवीण सरांची. तीन कोण आहेत ना, चला माझ्यासोबत आपल्याला पण बोलायचं. कोणाला काय म्हणावे? हा म्हणा एकदा, कोणाला काय म्हणावे? मी कोण तू कोण. कोणाला काय म्हणावे? मी कोण तू कोण. 90 पेक्षा लहान कोणाला लघु कोण म्हणावे? 90 पेक्षा लहान कोणाला लघु कोण म्हणावे? पुन्हा एकदा म्हणा जोराने, कोणाला काय म्हणावे? मी कोण तू कोण. अरे बापरे, हा कोण? 90 अंशाच्या कोणाला काटकोन म्हणावे? 90 अंशाच्या कोणाला काटकोन म्हणावे? मी आहे काटकोन, बरोबर 90 अंशाचा, 90 पेक्षा मोठाही नाही आणि
90 पेक्षा छोटाही नाही.
90 अंशाच्या कोणाला काटकोन म्हणावे. पुन्हा एकदा, कोणाला काय म्हणावे? मी कोण तू कोण. 90 पेक्षा मोठ्या कोणाला विशाल कोण म्हणावे? 90 पेक्षा मोठ्या कोणाला विशाल कोण म्हणावे? लघु कोण, काटकोन, विशाल कोण.
लघु कोण, काटकोन, विशाल कोण.
धन्यवाद, धन्यवाद. तर मी कोण आहो आणि मी घरी चाललोय आता. धन्यवाद.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.